Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. विषय इतिहास, इयत्ता 11वी कला, 25 गुणांची ही प्रश्नपत्रिका, द्वितीय घटक चाचणी परीक्षा 2023-24ची ही प्रश्नपत्रिका मी या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. याची आपण उत्तरं कशी लिहायची ते आता आपण पाहूया. द्वितीय घटक चाचणी परीक्षा यावर्षीची 2023-24ची, इयत्ता 11वी कला, 25 गुण आणि 1.5 तासाचा वेळ आहे. सूचना महत्त्वाच्या आहेत, वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानावर करावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. पहिला, दुसरा, तिसरा हे जे प्रमुख प्रश्न आहेत नवीन पानावर घ्यायचे. 4. उत्तरपत्रिकेत आकृत्या पेनने काढाव्या. जे संकल्पना चित्र आहे तिथे चौकटी काढायच्या, पेनने काढले तरी चालतील. चला तर पाहूया इयत्ता 11वी कला इतिहास या विषयाची दुसरी घटक चाचणी परीक्षा 25 गुणांची त्याची उत्तरपत्रिका. या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, म्हणजे मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका देखील तुम्हाला इथे मिळतील. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांच्या अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, ते एकदा पाहून घ्या आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. विधाने पूर्ण करा म्हटलेलं आहे, म्हणजे फक्त उत्तराचा पर्याय न लिहिता विधान लिहून त्यात उत्तर लिहायचं. 4 गुण आहेत. 1. सातवाहन राजा हाल याने टिंबटिंब हा ग्रंथ संपादित केला. पर्याय बृहत्कथा, गाथा सप्तशती, कातंत्र, मेघदूत. आणि याचं अचूक उत्तर आहे गाथा सप्तशती. पूर्ण वाक्यात लिहायचं. सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती हा ग्रंथ संपादित केला. आणि उत्तराखाली 2 रेषा मारायच्या, 2 ओळी सोडायच्या आणि मग दुसरं विधान लिहायचं. मौर्य घराण्यातील शेवटचा सम्राट टिंबटिंब हा होता. पर्याय अजातशत्रू, चंद्रगुप्त मौर्य, बृहद्रथ, सम्राट अशोक. आणि याचं अचूक उत्तर आहे बृहद्रथ. 2 ओळी सोडून पुढचं विधान. तिसरं, इंडो ग्रीकांचा इतिहास हा प्रामुख्याने त्यांच्या टिंबटिंबवरून समजतो. पर्याय कोरीव लेखावरून, नाण्यांवरून, साहित्यावरून, मातीच्या भांड्यांवरून. उत्तर अचूक आहे नाण्यांवरून. 4. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती टिंबटिंब काळात झाली. पर्याय चालुक्य, पल्लव, चेर, राष्ट्रकूट. आणि अचूक उत्तर आहे राष्ट्रकूट. 4 गुणांच्यासाठी 4 उत्तरं लिहायची.
प्रश्न पहिल्यातलाच ब आहे. पुढील प्रत्येक संचामधील गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. ब गटातली एक जोडी चुकीची आहे, ती लिहायची, 2 गुण आहेत. क्रमांक 1, अ गट आणि ब गट. कालिदास मालविकाग्निमित्र, गुणाढ्य गाथा सप्तशती, सर्ववर्मा कातंत्र, पतंजली महाभाष्य. चुकीची जोडी आहे दुसरी, गुणाढ्य गाथा सप्तशती. तर गुणाढ्यचा ग्रंथ आहे बृहत्कथा. क्रमांक 2चा गट अ आणि ब. क्षौम लिनन कापड, पुष्पपट्ट सुती कापड, दुकुल रेशमी कापड, अंकुश मलमल कापड. आणि अचूक उत्तर आहे पुष्पपट्ट जे आहे ते फुलांची नक्षी असलेले कापड. पुष्प म्हणजे फुलं. प्रश्न क्रमांक दुसरा, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. कोणतेही 2 सोडवायचे आहेत, 3 पैकी 4 गुण, म्हणजे एका संकल्पना चित्राला 2 गुण. इथे विषय दिलेला आहे सातवाहन घराण्यातील प्रमुख राजांची 4 नावं लिहायची आहेत. सातवाहन घराण्यातील राजे आहेत सिमुक, नंतर आहे यज्ञश्री सातकर्णी, गौतमीपुत्र सातकर्णी आणि वशिष्ठीपुत्र पुळुमावी. 4 नावं लिहा. दुसरं संकल्पना चित्र आहे प्राचीन काळातील दक्षिण भारतातील राज्ये. ती आहेत चोळ, पांड्य, चेर, पल्लव. क्रमांक 3, भारत रोम व्यापारातील महत्त्वाची केंद्र Maharashtra तील लिहायची आहेत ती केंद्र, ती आहेत पैठण, तेर, कोल्हापूर आणि भोकरदन. प्रश्न क्रमांक तिसरा, टिपा लिहा. कोणत्याही 2 सोडवायच्या, 3 पैकी 4 गुण आहेत, म्हणजे एक टीप लिहायला 2 गुण. 1, भारत व रोम व्यापार, कुशाण साम्राज्य. 3, राष्ट्रकूट घराणे. टिपा लिहूया आपण 2 गुणांच्यासाठी. 1, भारत रोम व्यापार. उत्तर 1, इसवी सन पूर्व पहिल्या शतकाच्या मध्यावर लिहिलेल्या the Periplus of Erythraean Sea या ग्रंथात भारत रोम व्यापाराचे विवरण करण्यात आले आहे. 2, भारत रोम व्यापार संबंधात तांबडा समुद्र महत्त्वाचा होता. सोपारा व कल्याण या बंदरातून माल तांबड्या समुद्रापर्यंत आणला जात असे. तेथून तो रोमला पाठवला जात असे. 3, भारतातून वाघ, सिंह, माकड यासारखे प्राणी, पोपट आणि मोर यासारखे पक्षी रोमन अभिजनांच्या मनोरंजनासाठी निर्यात केले जात असत. या व्यतिरिक्त लोकर, रेशीम, मलमल, सुती कापड, हस्तिदंत, मोती, हिरे, मानके, मसाल्याचे पदार्थ, चंदन, औषधी वस्तू निर्यात केल्या जात असत. प्रवाळ व मद्य आयात केले जात असे. 4, त्याचा मोबदला सुवर्ण नाण्यांच्या रूपाने चुकवला जात असे.
दुसरी टिपा आहे कुशाण साम्राज्य. 1. कुशाणांनी छोटी छोटी राज्ये जिंकल्यानंतर तेथे सत्रपी प्रांत प्रस्थापित केले. त्यावर सत्रप म्हणजे क्षत्रप नावाचे लष्करी अधिकारी नेमले. 2. राजा सर्व क्षत्रपांचा प्रमुख अधिकारी म्हणून राजाधिराज महाराज असे बिरुद लावू लागला. 3. राजा देवाचा अंश असतो या कल्पनेपायी राजा स्वतःला देवपुत्र म्हणवत असे. 4. कनिष्कने अनेक शक राजांना पराभूत करून सम्राटपद मिळवले. त्याच्या साम्राज्याचा विस्तार काबूलपासून पाटलीपुत्रपर्यंत व काश्मीरपासून माळव्यापर्यंत होता. त्याने दोनदा चीनवरही आक्रमण केले होते. 5. या प्रचंडकाय साम्राज्याच्या प्रशासनासाठी पुरुषपूर म्हणजे पेशावर आणि मथुरा या दोन राजधान्या स्थापन केल्या. 6. त्याने काश्मीरमध्ये कुंडलवन विहारात चौथी बौद्ध धर्म परिषद आयोजित केली होती. 7. कुशाणांनी भारतीय संस्कृती आत्मसात केली होती हे शेवटच्या कुशाण राजाच्या वासुदेव नावावरून लक्षात येते. 8. वासुदेवच्या कारकिर्दीत कुशाणांचा ऱ्हास होऊन ठिकठिकाणचे सत्रप स्वतंत्र झाले. 9. पंजाब व गांधार या प्रदेशात इसवी सनाच्या चौथ्या शतकापर्यंत कुशाणांची सत्ता होती. तिसरी टीप आहे राष्ट्रकूट घराणे. चालुक्य घराण्याच्या ऱ्हासानंतर राष्ट्रकूट घराणे Maharashtra त सत्तारूढ झाले. दंतीदुर्ग हा या घराण्याचा संस्थापक होता. त्याच्या पश्चात पहिला कृष्ण याने राष्ट्रकूट साम्राज्याचा विस्तार केला. अमोघवर्ष हा शांतताप्रिय, साहित्यिक व कर्तबगार राज्यकर्ता होता. परमार आणि कल्याणीचे चालुक्य यांनी राष्ट्रकूट घराण्याचा शेवट केला. प्रश्न क्रमांक चौथा. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन सोडवायचे, 3 पैकी 6 गुण म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1. सातवाहन काळात जाती व्यवस्था दृढ झाली. 2. हुन स्वाऱ्यांची प्रत्येक लाट गुप्तांना दुर्बल बनवत गेली. 3. दक्षिण भारतात चालुक्यांची सत्ता प्रबळ झाली. क्रमांक 1. सातवाहन काळात जाती व्यवस्था दृढ झाली. उत्तर. सातवाहन काळात जाती व्यवस्था दृढ झाली कारण 1. वैदिक काळापासून प्रचलित असलेले वर्ण कायम राहिले. 2. बाहेरून आलेल्या परकीयांचा समाजात अंतर्भाव झाल्यामुळे वर्णसंकर घडून आले. 3. विविध व्यवसायातील श्रेणींना बंदिस्त स्वरूप आले. कालांतराने वर्णाचे जातीत रूपांतर झाले. 2. हुन स्वाऱ्यांची प्रत्येक लाट गुप्तांना दुर्बल बनवत गेली. उत्तर. 1. मध्य आशियातील हुन या भटक्या टोळ्यांनी भारतावर गुप्तयुगाच्या शेवटच्या पर्वात आक्रमणे सुरू केली. 2. सुरुवातीच्या काळात कुमारगुप्त याने ही आक्रमणे थोपवून धरली. 3. मात्र हुणांची आक्रमणे उत्तरोत्तर वाढत गेली. 4. कुमारगुप्तानंतरचे राजे आपल्या राज्याचे रक्षण करण्यास असमर्थ ठरले. अशा प्रकारे हुण स्वाऱ्यांची प्रत्येक लाट गुप्तांना दुर्बल बनवत गेली.
3. दक्षिण भारतात चालुक्यांची सत्ता प्रबळ निर्माण झाली. उत्तर. 1. पहिल्या पुलकेशीने चालुक्यांच्या राज्याचा विस्तार केला. अश्वमेध यज्ञ करून त्याने महाराज ही पदवी धारण केली. 2. कीर्तिवर्माने कदंब व उत्तर कोकण जिंकले. 3. दुसरा पुलकेशी याने दक्षिण भागात दिग्विजय करून चालुक्यांची सत्ता अधिक बलवान केली. त्याने कदंब, मौर्य, नल, कलचुरी, राष्ट्रकूट, लाट, मालव, गुर्जर अशा अनेक राजांना पराभूत करून विदर्भ, Maharashtra, कर्नाटकात विस्तीर्ण साम्राज्य प्रस्थापित केले. अशा प्रकारे दक्षिण भारतात चालुक्यांची प्रबळ सत्ता निर्माण झाली. प्रश्न क्रमांक 5वा, शेवटचा प्रश्न. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे खालील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. कोणते एक सोडवायचं, दोनपैकी 5 गुण आहेत. 1. सातवाहन घराण्याची माहिती लिहा. मुद्दे आहेत उदय व विस्तार, प्रशासन व्यवस्था, उद्योग व व्यापार. 2. गुप्त साम्राज्याचे कर्तबगार राजे याविषयी माहिती लिहा. श्रीगुप्त, पहिला चंद्रगुप्त, समुद्रगुप्त. आपण सविस्तर उत्तर लिहू 5 गुणांच्यासाठी. 1. सातवाहन घराण्याची माहिती दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे आहेत उदय व विस्तार, प्रशासन व्यवस्था, उद्योग व व्यापार. उत्तर. पहिला मुद्दा आहे सातवाहन घराण्याचा उदय व राज्यविस्तार. 1. मौर्य साम्राज्याचे विघटन या अनुकूल परिस्थितीचा फायदा घेऊन राजा सिमुक याने सातवाहन घराण्याची स्थापना केली. 2. सुरुवातीस नाशिक, पुणे आणि औरंगाबाद क्षेत्रात असलेल्या साम्राज्याचा विस्तार Maharashtra, आंध्र प्रदेश, कर्नाटक अशा विस्तीर्ण प्रदेशात झाला. 3. गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा पराभव करून पश्चिम व मध्य भारतात साम्राज्य विस्तार केला. राजस्थान व मध्य भारतातील गणराज्ये आपल्या नियंत्रणाखाली आणली. त्यानंतर त्याने संपूर्ण दक्षिण पथात दिग्विजय केला. दक्षिणेकडील अनेक राजांनी त्याचे मांडलिकत्व स्वीकारले. ब. प्रशासन व्यवस्था. 1. सातवाहन साम्राज्याची विभागणी लहान प्रांतात करण्यात आली. प्रत्येक प्रांतात अमात्य व महाभोज या मुलकी अधिकाऱ्यांची आणि महासेनापती व महारथी या लष्करी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. 2. ग्राम हा प्रशासनाचा सर्वात लहान घटक होता. ग्राम करांचा स्रोत आणि युद्धप्रसंगी सैनिक भरतीचे साधन होते. ग्राम हे मध्यवर्ती यंत्रणेशी संलग्न होते. तिसरा मुद्दा आहे उद्योग व व्यापार. 1. शेती हे उपजीविकेचे प्रमुख साधन होते. 2. उद्योग व व्यापारात वाढ होऊन कुंभकार, तेलाचे उत्पादन करणारे, विणकर इत्यादी व्यावसायिकांच्या श्रेणी स्थापन झाल्या. 3. प्रतिष्ठान म्हणजे पैठण, नगर म्हणजे तेर, नाशिक आणि करहाटक म्हणजे कराड यासारखी व्यापारी नगरे उदयास आली. 4. सोपारा, कल्याण व भरूच ही बंदरे रोमशी असलेल्या व्यापाराची प्रमुख केंद्रे होती.
नाणेघाटातून मालाची वाहतूक केली जात असे. 5. सुती कापड, विविध प्रकारची मलमल, अंकिक व गोणपाटांची निर्यात केली जात असे. दुसरा प्रश्न आहे, गुप्त साम्राज्याचे कर्तबगार राजे याविषयी माहिती लिहा. 1. श्रीगुप्त. या मांडलिक राजाने गुप्त वंशाची स्थापना केली. त्याचा मुलगा घटोत्कच हा देखील मांडलिक राजा होता. 2. पहिला चंद्रगुप्त याने गुप्त राज्याचे साम्राज्यात रूपांतर केले. तो महाराजाधिराज ही पदवी लावत असे. त्याचा लिच्छवी राजकन्या कुमारदेवीशी झालेला विवाह राजकीयदृष्ट्या फायदेशीर ठरला. त्याची सत्ता मगध, साकेत म्हणजे अयोध्या आणि प्रयाग या प्रदेशांवर होती. 3. समुद्रगुप्त. याची महत्वाकांक्षा होती की दिग्विजय करून सर्व भारत आपल्या छत्राखाली आणावा, म्हणून त्याने आपल्या नाण्यांवर सर्व राजोच्छेत्ता अशी एक पदवी कोरली. त्याने सर्वप्रथम उत्तर दिग्विजय करून शेजारची राज्ये जिंकून घेतली. त्यानंतर दक्षिणेकडची राज्ये जिंकण्याची मोहीम हाती घेतली. वाकाटकांचा प्रदेश वगळता दक्षिणेत कांचीपर्यंतचा प्रदेश त्याने आपल्या अधिपत्याखाली आणला. जिंकलेल्या प्रदेशातील राजांना आपले मांडलिक बनवले. त्यांच्याकडून खंडणी घेऊन आपले सार्वभौमत्व त्यांना मान्य करायला लावले. शक, कुशाण, श्रीलंकेच्या राजांनी गुप्तांची अधिसत्ता स्वीकारली. या दिग्विजयानंतर त्याने अश्वमेध यज्ञ केला व स्वतःला चक्रवर्ती राजा घोषित केले. हा पराक्रमी प्रतिभावंत राजा संगीतज्ञही होता. धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता 11वी कला शाखेची इतिहासाची उत्तरपत्रिका तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओच्या लिंक पाठवा. तसेच या चॅनलवर इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका आहेत. त्यासाठी या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.